मिरज तालुक्यातील मालगाव ग्रामपंचायतमध्ये सुरू असलेले सध्याचे एक प्रकरण चांगलं चर्चेत आलंय. यामध्ये ग्रामसेवकाविरोधात सुरू असलेल्या आंदोलनाने आता वेगळं वळण घेतलंय. या घटनेच्या तणावातून संबंधित ग्रामसेवकाला हार्ट अटॅकचा धक्का आलाय. ते सध्या रुग्णालयात उपचार घेत असून या घटनेची गंभीर दखल घेत आता ग्रामसेवक संघटनेनेही काम बंद आंदोलन सुरू केले. मालगावचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे मालगाव ग्रामपंचायतीत काम करतायत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यास गैरहजर राहिले होते. या प्रकरणी उपसरपंच तुषार खांडेकर यांनी त्यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी या मागणीसाठी मिरज पंचायत समिती कार्यालयासमोर आंदोलन सुरू केले. त्यानंतर मालगाव ग्रामपंचायतीच्या दप्तराची अचानक तपासणी करण्यात आली. एकंदरीत या संपूर्ण विषयाचा तणाव ग्रामसेवक जगताप यांच्यावर होता. यातच काही ग्रामपंचायत सदस्यांसोबत दप्तर तपासणी सुरू असताना जोरदार वादावादी झाली. यानंतर सायंकाळच्या सुमारास जगताप यांना हृदयविकाराचा धक्का आला. यानंतर तातडीने त्यांना मिरज येथील खासगी रुग्णालयात सायंकाळच्या सुमारास दाखल करण्यात आले. या घटनेची गंभीर दखल घेत आता ग्रामसेवक संघटनांनी काल दिनांक 12 जुलै रोजी रात्री 9 वाजल्यापासून आपण काम बंद करत असल्याचा इशारा दिलाय.
संजय कुमार गायकवाड, महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघ जिल्हा शाखा सांगलीचा जिल्हा अध्यक्ष. आज मिरज येथे मिरज पंचायत समितीसमोर सुरू असलेल्या मालगाव ग्रामपंचायतच्या काही पदाधिकाऱ्यांच्या आंदोलनाच्या अनुषंगानं या ठिकाणी सांगू इच्छितो. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 14 एप्रिल 2024च्या 133व्या जयंती कार्यक्रमानिमित्त ग्रामपंचायत मालगाव या ठिकाणी जो शासकीय कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता, त्या कार्यक्रमाच्या वेळी मालगावचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे उपस्थित का राहिले नाहीत या गोष्टीसाठी येथील ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी काही पदाधिकाऱ्यांनी पंचायत समिती मिरजकडे 15 एप्रिल रोजी तक्रारी अर्ज दाखल केलेला होता. सदरच्या तक्रारी अर्जाचं कारण दाखवा नोटीस पंचायत समितीकडून त्यांना 23 एप्रिल 2024 रोजी मिळालेलं होतं. तातडीनं त्या विषयीची सर्व भूमिका ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांनी 24 एप्रिलला पंचायत समिती प्रशासनाला कळवलेली आहे. लेखी स्वरूपात त्यांना त्यांनी त्यांचं समर्पक असं उत्तर देण्यात आलेलं आहे. तरी परंतु या प्रकरणी दिलेल्या तक्रारी अर्जावरती कोणतीही कारवाई करून आलेली नाही असं समजातून त्या तक्रारदार मंडळीने जो 22 मे 2024 रोजी पंचायत समिती प्रशासन व जिल्हा परिषदेला पुनश्च एक वेळ याविषयी तक्रारी अर्ज सादर केलेला आहे. यावेळी सुद्धा पंचायत समिती प्रशासनानं सदरच्या तक्रार अर्जावरती संबंधित ग्रामसेवकाचा आलेला खुलासा विचारात घेऊन त्यावरती अंतिम निर्णय घेऊन संबंधितांना याविषयी अवगत करणं गरजेचं होतं. परंतु तसं न करता त्यांनी सदरचा अर्ज व पंचायत समितीकडे सादर झालेला ग्रामसेवक यांचा खुलासा जिल्हा परिषदे प्रशासनाकडे पाठवण्यात आला व संबंधित अर्जदार यांना कोणत्याही पद्धतीनं त्या खुलासावरती निर्णय न घेतल्यामुळं आणि न कळवल्यामुळे त्यांचा रोष वाढत गेला. त्यानंतरच्या काळामध्ये जिल्हा परिषदेकडून 15 जून रोजी पंचायत समिती प्रशासनाला याबाबत निर्णय घ्या आणि कारवाई करा किंवा काय अंतिम निर्णय घेण्याबाबत कळवण्यात आलेलं समजतंय, परंतु त्यावरही पंचायत समिती प्रशासनानं कुठल्याही पद्धतीनं हालचाल केली नाही. आणि सदरचं आंदोलन सुरू करण्यापूर्वी 10-12 दिवसापूर्वी संबंधित जे तक्रारदार आहेत त्यांनी पंचायत समितीसमोर आंदोलन उपोषण करणार आहे, ठिय्या आंदोलन करणार अशा स्वरूपाचं सुद्धा पंचायत समितीला कळवलं, परंतु त्यानंतरही पंचायत समिती प्रशासनाने संबंधितांच्या खुलाशावरती अंतिम निर्णय घेऊन त्यांना काही कळवलेलं नाही. आणि संबंधित तक्रारदार जे आहेत त्यांनी उपोषणाला 9 तारखेपासून पंचायत समितीसमोर, पंचायत समितीच्या आवारासमोर मंडप मारून आंदोलनाला सुरुवात केली. त्या आंदोलनाच्या वेळी नियती लोकशाहीच्या हक्काप्रमाणे त्या ठिकाणी दिल्या जाणाऱ्या घोषणा, केली जाणारी बदनामी, होणारा अवमान याचा त्रास संबंधित ग्रामसेवक यांना, ग्रामविकास अधिकाऱ्यांना होत होता. येथील सर्व ग्रामसेवक भीतीच्या छायेखाली आहेत आणि या घटनेचा निषेध आणि रोष म्हणून आम्ही सांगली जिल्ह्यातील सर्व ग्रामसेवक आज 12 जुलै 2024 रात्री 9 वाजलेपासून सर्व ग्रामपंचायतींचं कामकाज काम बंद आंदोलन सुरू करीत आहे. यामध्ये जनतेनं आम्हाला समजून घ्यावं, आमच्यावर होणाऱ्या या अन्यायाच्या विरोधात आम्ही या ठिकाणी हे पाऊल उचलत आहोत. यामध्ये आमचा जनतेचं कोणतंही काम अडवणं किंवा शासकीय कोणतंही काम रखडवणं हा हेतू नाही, परंतु आमच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी व न्याय मिळवण्यासाठी आम्ही हे पाऊल उचलत आहोत. आणि आज आत्तापासून सदरचं हे काम बंद आंदोलनाचं निवेदन आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे सादर करतोय आणि त्यानंतर आपल्याला याबाबत अवगत केलं जाईल. धन्यवाद.